श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकादमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा, भोसे. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देऊन राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झेप घेण्यास प्रशिक्षण देणारे सक्षम असे अधिकृत निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र म्हणजे आपले श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा. जेथे संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न. कडेगाव तालुक्यात रमजान ईद उत्साहात साजरी. कडेगाव शहरासह तालुक्यात रमजान ईद उत्साहाने साजरी करण्यात आली आहे. यानिमित्त कडेगाव निमसोड रोड येथील ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांच्या वतीनं सार्वजनिक नमाज अदा करण्यात आली. यावेळी विश्वशांतीसाठी तसेच सर्वच धर्मात जातीपातीमध्ये एकोपा कायम राहावा, महामारीसारखे आजार दूर व्हावे यासाठी प्रार्थना करण्यात आली. कडेगाव शहरासह कडेपूर, शाळगाव, वांगी, अमरापूर, देवराष्ट्रे, चिंचणी, नेरली, तडसर आदी गावांसह संपूर्ण तालुक्यात रमजान ईद उत्साहाने साजरी करण्यात आली आहे. कडेगाव इथं सकाळी आठ वाजता सय्यद पीर साहेब हुसेन पीरजादे यांच्या खानकाजवळ सर्व मुस्लिम बांधव एकत्रित येऊन नमाजसाठी कडेगाव निमसोड रस्त्यावरील ईदगाह मैदानावर गेले. त्या ठिकाणी कडेगाव सुन्नी शाही जामा मस्जिदचे पेश इमाम हाफिज मंजर अली यांच्या प्रमुख उपस्थितीत सार्वजनिक नमाज व खुतबा पठण करण्यात आलं. यावेळी कडेगावसह परिसरातील सुमारे पाच हजारहून अधिक मुस्लिम बांधव एकत्रित आले होते. यावेळी अनेक हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यामध्ये प्रामुख्याने माजी कृषी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम, माजी आमदार मोहनराव कदम, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, आमदार अरुण लाड, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, जिल्हा परिषदेचे गटनेते शरद लाड, सागरेश्वर सुतगिरणीचे अध्यक्ष शांताराम कदम, काँग्रेसचे युवा नेते जितेश कदम, विश्वसंग्राम फाउंडेशनचे संचालक विश्वतेज देशमुख, रायगाव शुगरचे चेअरमन रविराज देशमुख, प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार डॉक्टर अजित शेलार, ज्येष्ठ नेते चंद्रसेन देशमुख, सुरेश थोरात, दीपक भोसले, कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष पैलवान अमोल डांगे, विरोधी पक्ष नेते विजय शिंदे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते डी एस देशमुख यांच्यासह आदींनी शुभेच्छा दिल्या. दरम्यान यावेळी ईदगाह मैदानात अख्तर तांबोळी व जावेद मुल्ला यांच्या सरकार मंडपच्या वतीनं भव्य मंडप उभारण्यात आले होते. यामुळे मुस्लिम बांधवांना नमाज अदा करताना कडक उन्हापासून थोडासा दिला दिलासा मिळाला. विशेष प्रतिनिधी, कडेगाव, सांगली. महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क पाचवी ते बारावी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न, शहाण्णव एकोणनव्वद एकाहत्तर शून्य नऊ नव्याण्णव.